जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. प्राच्यविद्या पंडित, बहुभाषा तज्ज्ञ, स्वराज्यासाठी आणि स्वाभिमानासाठी देहाचे बलिदान करणारे शाक्तवीर शूरवीर योद्धा राजे संभाजी यांची 360वी जयंती जामनेर तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व पक्षीय आणि सामाजिक संघटनांच्या विद्यमाने बुधभूषणमकार छत्रपती संभाजी राजांची 360वी जयंती जामनेर तहसील कार्यालयासमोर उत्साहात साजरी करण्यात आली. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या प्रसंगी छत्रपती संभाजी राजेंच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले.
आज संभाजी महाराजांची जयंती, त्या निमित्तानं अभिवादन सभेसाठी आपण सर्व या ठिकाणी जमलात. कार्यक्रमाचा उद्देश हा एका महान राजाला या ठिकाणी एका महान राजाची प्रतिमा ठेवून समाजाच्या समोर हा महापुरुषांचा आदर्श ठेवणं आणि एका बहुजन समाजासाठी जो पराक्रमाचा लढा संभाजी राजांनी दिला तो इतिहास वारंवार आपल्या तरुणांच्या समोर जावा, म्हणजे जेणेकरून आपले तरुण या इतिहासाला प्रेरणा समजून येणारा वर्तमान काळ हा चांगल्या पद्धतीनं तरुणांसाठी फायदेशीर ठरेल म्हणून या कार्यक्रमाचा उद्देश आहे. वयाच्या 32 वर्षापर्यंत 140 लढाया संभाजीराजानं लढून त्यातील संपूर्ण लढाया जिंकून समाजाच्या पुढं खूप मोठा आदर्श ठेवला. परंतु आपल्या पुढे जो सामाजिक इतिहास संभाजीराजाचा, शिवाजीराजांचा मांडला जातो, तो इतिहास हा विकृत स्वरूपाचा मांडला जातो. त्या विकृत स्वरूपातून जातीवाद आणि धर्मवाद हाच उद्देश त्या ठिकाणी पुढे येतो. परंतु या महान राजांचा की जगाला ज्ञात असलेले राजे की ज्यांची जगानं दखल घेतली, त्या राजांचा इतिहास जगाजवळ व्यवस्थित आहे, परंतु भारतीय इतिहासकारांजवळ व्यवस्थित नसल्याचा दुःख आम्हाला या ठिकाणी सोसावं लागत आहे आणि त्याच्या झडा आमच्या समाजालाही बसतात. समाज म्हणजे एक मराठा समाज असं नाहीये, हा संपूर्ण समाज जो व्यवस्थेमध्ये अटकून पडलेला होता त्या समाजाला मुक्त करण्यासाठी शिवबा आणि संभाजी राजांनी अतिशय अखंड प्रयत्न केले, परंतु हा इतिहास आम्हाला लक्षात आला नाही. अलीकडे आमचे गैरसमज असे होता की बाबासाहेबांची जयंती निघाली की दलितांनी त्या ठिकाणी जावं, म्हणजे बाबासाहेब फक्त दलितांचे होते.
सेवालालांची जयंती निघली की असं वाटतं बंजारांचीच आहे, फक्त तिथं त्यांनीच जायचं. आम्ही जातीच्या विडक्यामध्ये महापुरुष दाबून ठेवले, त्यात काही लोकांचा फायदा जरूर असेल राजकीय नेत्यांचा, परंतु सामाजिक दृष्ट्या ही सर्व समाजाची हानी आहे. आमच्या महापुरुषांना आम्ही एका संकुचित ठिकाणी टाकून देणं आणि एका समाजासाठी त्याचा वापर करणं हा त्यामागचा उद्देश जातीवादी व्यवस्थेचा निश्चितपणे आहे. तो आणून पाळण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
जामनेर शहरातील पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज संभाजीराजे यांची जयंती म्हणजे शाक्तवीर महारौद्र छत्रपती संभाजी महाराज यांची 360वी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज आणि तमाम बहुजन सगळ्या महामानवांना मी अभिवादन करतो. आणि आज ज्यांची जयंती आहे असे संभाजीराजे यांना त्रिवार अभिवादन करतो. संभाजी राजांबद्दल सांगायचं म्हटलं तर भरपूर काही आहे, पण अगदी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर संभाजीराजे हे जसे शरीराने शूर होते तसे बुद्धीने सुद्धा ते शूर होते. याचा प्रत्यय आपल्याला त्यांच्या लहानपणापासूनच आला. वयाच्या 8व्या वर्षी संभाजीराजांना मनसबदारीला बहाल करण्यात आली. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी जागतिक कीर्तीचा बुधभूषण असा ग्रंथ लिहिला. याची जगाला ओळख झाली या राजाची. आणि असे अनेक लढाया त्यांनी लढल्या आजपर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये. जगामध्ये एकमेव असा राजा आहे त्यांनी 32-34 वर्षाचा अवघं आयुष्य आपलं जगलं, पण त्या आयुष्यामध्ये जेवढ्या लढाया त्यांनी लढल्या एकही लढाई पराभूत न होणारा जागतिक कीर्तीचा असा एकमेव राजा म्हणजे शंभूराजा आहे.
त्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या अभिवादन सभेस उपस्थित असलेले सर्वच शिवप्रेमी, खरं तर सर्वप्रथम ते मी आपल्या सगळ्यांना आपल्या लाडक्या राजाच्या जयंतीच्या निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी राजे संभाजी राजेंची आपण जयंती मनवत आहोत आणि जयंती म्हणत असताना संभाजी राजांना समजून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतो. माझ्या अगोदर या ठिकाणी सुनील पाटलांनी आणि आपल्या पाटील सांगितलं, खऱ्या अर्थानं आपला जो इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, संभाजी राजेंचा असेल, तो आपल्यापर्यंत चुकीच्या पद्धतीने मांडला जातो, विकृत पद्धतीने मांडला जातो. खऱ्या अर्थाने संभाजीराजे काय होते, खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे सांगण्याचं काम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सुनील पाटील यांनी केलं. खरं तर संभाजीराजेंबद्दल मी जास्त काही बोलू शकत नाही, परंतु एक जगामध्ये सगळ्यात शूरवीर पराक्रमी असा राजा की ज्यांनी अनेक अशा लढाया जिंकल्या, एका लहानपणामध्ये अनेक लढाया जिंकून आपल्यासमोर जिंकण्याचा एक पराक्रम, एक हे आदर्श असा ठेवला. आणि म्हणून या जयंत्या ज्या मनवता जात आहेत, या जयंत्या मनवत असताना एक तरुणांसमोर एक अशा शूरवीर पराक्रमी राजांचा आदर्श ठेवला जावा, याच यामागची भूमिका आहे. खरं तर मी आपल्या जे आयोजक आहेत, शाहू फुले आंबेडकर चळवळीचे सगळे नेते, त्यात प्रल्हाद असतील, राजूभाऊ असतील, सुनील पाटील असतील, अजून आपले सगळेच आमचे किशोरभाऊ असतील, हे सगळेजण धडपड करत असतात. दरवर्षी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम होतो आणि त्या माध्यमातून एक महापुरुषांचं एक काम, एक आदर्श आपल्या समाजापुढे, तरुणापुढे ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रामाणिक पद्धतीने केला जातो.
ओम शांती. आज संभाजीराजे यांच्या जन्मदिवसानिमित्त समस्त भारतवासियांना मी शुभेच्छा देतो. खरोखर या महान राजांना ज्यांची जे कारकीर्द आपण जे बघितली तर आपल्या डोळ्यासमोर की आपण असे हे शूरवीर महाराजे आज होऊ शकत नाही, पण जे झाले खरोखर त्यांना त्रिवार वंदन करतो, नमन करतो. ओम शांती.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ईश्वरच्या नावाने कार्यक्रमचा आरंभ करतो. फार दयालु आणि कृपालू आहे. कोटि कोटि प्रणाम वो लोगों को जिन्होंने शांति का मार्ग बताकर सच्चाई का शिक्षण दिया, उनको मेरा कोटि कोटि प्रणाम. हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदावर पैदा. मैं घर से जब निकला, मैंने कहा कि मैं शहंशाह हिंद महाबली सम्राट के काम को अभिनंदन करने जा रहा हूँ. जयंती मनाई जा रही है, जयंती क्यों मनाई जा रही? सिर्फ एक फूलों पे हार डाल दिए, काम होगा, अपना अपना रास्ता संभाले. जयंती मनाने का अगर मकसद पूरा करना हो ना, तो आपको ये देश के कामों में, भले कामों में शांति और अमन के मार्ग से आपको 3 P पर ख्याल देना पड़ेगा.
की संभाजी राजांचं जर चरित्र आपण चाललं तर संबंध तरुणाला, आजकालच्या या कलियुगातल्या तरुणाला एक लाजवेल असं एक कर्तृत्व, महान कर्तृत्व राजांचं आहे. तर मी संबंध आजच्या तरुणांना एक आव्हान करेल की प्रत्येकानं शंभू राजांचं चरित्र चाळावं आणि निदान ते आत्मसात करून आपण त्या पद्धतीनं आचरण करावं.
या ठिकाणी संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या जीवनातल्या एक महत्त्वाची घटना सांगतो. घटना म्हणजे त्यांनी जे ग्रंथ लिहिले, त्यांनी 7 शतक, नखशिख, नायिका भेद असे 3 भोजपुरी भाषेतील ग्रंथ लिहिले आणि एक संस्कृत भाषेतील बुद्धभूषण म्हणून ग्रंथ लिहिला.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन सुद्धा करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे जामनेर शहरातील इतर नागरिकांनी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देखील केलेल्या आहेत. कॅमेरामन एजाज खान सह मी जय इंगळे, JBN Maharashtra news, Jamner.
जामनेर संभाजी ब्रिगेडच्या विद्यमाने नगर परिषद चौकात शूरवीर योद्धा छत्रपती संभाजी राजे यांची 360वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, भाजपा तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर आदी मान्यवरांसह संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजी राजेंच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले.
आपण जामनेर शहरातील नगरपालिका या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी शाक्तवीर महारौद्र छत्रपती संभाजी महाराज यांची 360वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. त्याचप्रमाणे जामनेर शहरातील नागरिक व इतर कर्मचारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे व ते आपल्याला या जयंतीनिमित्त शुभेच्छा सुद्धा देत आहे.
जामनेर तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आणि सर्व पक्षांच्या वतीनं संभाजी महाराजांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. असं म्हटलं जातं की जगावं सिंहासारखं आणि मरावं संभाजींसारखं, की अशा पद्धतीचा हा क्षात्रवीर राजा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी काही राजाची कर्तव्य जी सांगितलेली होती तर त्याचे तंतोतंत पालन जे आहे ते संभाजी राजांनी त्या ठिकाणी केलं. आपण फक्त संभाजींचा रंजक इतिहास त्या ठिकाणी ऐकतो, परंतु 32 भाषा आणि 18 कला शास्त्रकला त्या ठिकाणी त्यांनी विशेष प्रावीण्य त्यामध्ये त्या ठिकाणी मिळवलं होतं. आणि आपल्या 38 वर्षाच्या वयामध्ये त्यांनी आज अनेक लढाया त्या ठिकाणी त्यांनी जिंकल्या होत्या. अशा या पराक्रमी राजाच्या की त्या ठिकाणी त्यांनी संस्कृत असेल, अरबी असेल, फारसी असेल, उर्दू असेल, अशा सर्व भाषा ज्या आहेत त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्या सर्व ग्रंथांचा अभ्यास करून, सर्व कलांचा अभ्यास करून त्या ठिकाणी एक नवा आदर्श युवकांपुढे त्या ठिकाणी निर्माण केला होता. आणि म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना त्या ठिकाणी अभिवादन करतो.
360व्या जयंतीनिमित्त अभिवादन सभेचं आयोजन केल्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडच्या संपूर्ण केडरला खरं म्हणजे शुभेच्छा देतो. अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी राबवण्याचा एक पायंडा जो पाडत चाललेले आहे, ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. जे जे महापुरुष आपल्या इथे होऊन गेले, ह्या या महापुरुषांचा आदर्श, त्यांचे विचार, त्यांची कार्यप्रणाली ही आजच्या तरुण पिढीला समजणं, त्यांचे विचार हे तरुण पिढीपर्यंत पोहोचणं हे फार आवश्यक आहे. आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून ते विचार आपल्या समाजामधल्या प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत पोहोचले तर नक्कीच प्रत्येक समाजाची प्रगती ह्या ठिकाणी होईल. महापुरुषांचे विचार जर आपण अंगीकारले तर भरपूर मोठ्या प्रमाणावर आपण आपली स्वतःचीही प्रगती करू शकतो, आपल्या समाजाचीही करू शकतो.
छत्रपती राजे संभाजी राजेंच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाला सर्वपक्षीयच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडने हा कार्यक्रम आयोजित केला. सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडला मी धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं समाजापुढे अशा महापुरुषांच्या जयंत्या ह्या सगळ्या घटकातून, सगळ्या जातीपातीतून, सगळ्या पक्षातून साजऱ्या झाल्या पाहिजे. खरं तर महाराष्ट्रातील जेवढेही थोर पुरुष झाले ते कुण्या एका जातीचे किंवा एका समाजाचे नव्हते, तर ते सगळ्यांचं आपलं नेतृत्व ज्यांनी केलं, सगळ्या समाजाला, सगळ्या जातीपातीला धरून सगळ्या घटकापर्यंत ज्यांनी न्याय देण्याचं काम ज्या थोर पुरुषांनी केलं, त्या थोर पुरुषांनी दुर्दैवाने का होईना कुठेतरी सीमित करण्याचा प्रयत्न काही लोक करतात, परंतु संभाजी ब्रिगेडने आज सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र करून हा कार्यक्रम घेतला. मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या तमाम जनतेला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देतो. आपल्या जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन देखील या ठिकाणी यांची उपस्थिती इथे येऊन गेली. सगळ्या पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. त्या सगळ्यांच्या वतीनं हा चांगला कार्यक्रम आज आगळावेगळा कार्यक्रम आपल्या जामनेर शहरात होतोय. या निमित्ताने खऱ्या अर्थानं संभाजी राजांचं चरित्र आपण सगळ्या तरुणांनी जर का वाचलं तर आपलं जीवन हे नक्कीच हे चांगल्या पद्धतीनं घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, त्यांना अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आणि 32 वर्षाच्या या आयुष्यामध्ये त्याने हजारो लढाया केल्या आणि औरंगजेबासारखा माणूस म्हणत होता की हा माणूस अतिशय द्रष्टा माणूस आहे, अतिशय राजनीतीने तज्ज्ञ असला मनुष्य आहे आणि सर्वांना शिवाजी राजांपेक्षा सुद्धा 10 पट हा पराक्रमी राजा आहे, असं म्हणून संभाजी राजाची औरंगजेबाने सुद्धा वाखाणणी केली. मित्रांनो, असा राजा त्याच्यावर काही आक्षेपही घेतले गेलेत की बुवा याने सोयराबाईंना भिंतीत गाडून मारलं, परंतु खरा हे आक्षेप सर्व आपल्या हा साळुंके साहेब आहे, राणा अशोक राणा यांनी सर्व त्यांचे आक्षेप हे खोडून काढलेले आहेत. कारण ज्या दिवशी सोयराबाईंना भिंतीत गाडून मारला असा आक्षेप घेतला जातो, त्याच्यानंतर सोयराबाई जवळजवळ 1.25 ते 1.5 वर्षापर्यंत जिवंत होता असे इतिहासाने सिद्ध केले आहे.
क्षात्रवीर आणि वयाच्या 14व्या वर्षी आपल्याला माहिती असेल की वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी संस्कृतमधून गीतेचं मराठीमध्ये अनुवाद केला हे माहिती असेल, परंतु व अवघ्या वयाच्या 14व्या वर्षी नखशिखा, नायिका भेद आणि बुधभूषण अशा प्रकारचे म्हणजे चिरंतर तत्त्वज्ञान देणारे फार मोठे महान ग्रंथ ज्या एका महापुरुषाने, एका महानायकाने लिहिले, त्या क्षात्रवीर संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी या ठिकाणी संभाजी ब्रिगेड जामनेर तालुका यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा देतो. तसंच सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी संभाजी ब्रिगेड आयोजित सर्वपक्षीय सर्व संघटनांना या ठिकाणी निमंत्रण करून हा कार्यक्रम आयोजन केला जातो. खरं सांगायचं म्हणजे संभाजी महाराज यांचं जे आयुष्य असेल ते आयुष्य अत्यंत छोटं होतं. त्यांचं वय, त्यांनी फक्त 32 वर्ष आपलं आयुष्य जगलं, परंतु या 32 वर्षामध्ये लेखन असेल, युद्धकला असतील किंवा शत्रुपक्षाशी कसं वागायचं असेल, हे छत्रपती शिवाजी राजांपेक्षाही फार मोठं कौशल्य या राजामध्ये होतं आणि या राजाने अत्यंत चांगल्या प्रकारे हे राज्य या ठिकाणी शिवाजी महाराजांचं राज्य आणि त्यांचा राज्यकारभार पुढे पुढे चांगल्या पद्धतीने चालवला. आपण बघतोय आज मनुस्मृतीला आपण टाळतोय, मनुस्मृतीला आज आपण गाळतोय आणि मनुस्मृतीला गाळूनच या भारताची राज्यघटना लिहिली गेली. त्या मनुस्मृतीला याच क्षात्रवीर संभाजीराजे यांनी वयाच्या 25व्या 26व्या वयाच्या 14व्या वर्षी त्यावेळेला विरोध केला आणि लेखन, वाचन आणि ग्रंथपारायण करून त्यावेळेला मनुस्मृती टाळलेली आहे. त्यामुळे आजच्या संविधानाचं किंवा आजच्या या डेमोक्रॉसीचं जर खरं श्रेय असेल तर ते क्षात्रवीर संभाजी राजांना जातं. अशा या महान पुरुषाच्या या ठिकाणी संभाजी ब्रिगेड तसंच सर्व पक्षीयांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजन करून या राजाचं राजाची महती आणि या राजाचं जे कार्य होतं ते आपल्यासमोर हे करण्याचा जो प्रयत्न केला आणि हा प्रयत्न सतत संभाजी ब्रिगेड करत असतो. पुनश्च एकदा मी आता या ठिकाणी शहरवासी आणि तालुकावासियांना या संभाजीराजे जयंतीच्या शुभेच्छा देतो.
सरांनी आपल्याला अधिक प्रमाणे माहिती सुद्धा दिलेली आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून जामनेर शहरातील सर्व जनतेला यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. कॅमेरामन एजेस खानसह मी जय इंगळे, JBN Maharashtra news, Jamner.
Kekatni Bhora गावकऱ्यांच्या विद्यमाने सुद्धा छत्रपती संभाजी राजे यांची 360वी जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. या प्रसंगी राजे संभाजी यांच्या तैलचित्राची सवाद्य शोभायात्रा केकतनिभोरा गावातून सवाद्य काढण्यात आली. छत्रपती शिवाजी राजे, राजमाता मासाहेब जिजाऊ यांचे सजीव देखावे या प्रसंगी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. केकतनिभोरा गावातील समस्त गावकरी मंडळी या जल्लोषात मोठ्या संख्येने हजर होते.
आपण आलेलो आहोत जामनेर तालुक्यातील केकतनिभोरा या गावी. आज 14 मे म्हणजेच छत्रपती संभाजी राजे यांची आज जयंती. जीवनात एकही युद्ध न हरलेले, त्याचप्रमाणे 14व्या वर्षी बालवयात बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र संभाजी राजे यांची जयंती आज केकतनिभोरा या गावी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. तरी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया येथील नागरिकांकडून.
सर्वप्रथम मी JBN Maharashtra न्यूजच्या या ठिकाणी आभार, केकतनी ग्रामस्थांच्या वतीने, तरुण मित्रांच्या वतीने आभार मानतो. ज्या राजानं एकही आयुष्यात एकही युद्ध हरलं नाही, नावघ्या 6व्या वयाच्या 14व्या वर्षी आपला कार्याचा ठसा या ठिकाणी उमटवला, या राजाला सर्व गावकऱ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. आज राजांची मिरवणूक या ठिकाणी पूर्ण गावात निघणार आहे. सर्व गावातील तरुण, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी या मिरवणुकीत सहभागी होतील. सकाळी नियोजित कार्यक्रमानुसार राजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी झालं आणि गावातील सर्व नागरिकांनी यांना उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे आज सुद्धा या ठिकाणी राजांची मिरवणूक पूर्ण गावात या ठिकाणी निघणार आहे. गावातील सर्व तरुण या ठिकाणी सहभागी होतील. या अगदी शांतते वातावरणामध्ये या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे. आज आपण पाहत आहात राजांची भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहत भरपूर गर्दी या ठिकाणी आहे आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न हो.
नमस्कार. आज 14 मे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. या हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती यांच्या जयंतीच्या उत्साहाच्या निमित्ताने आपण सर्व इथे एकत्र झालेले आहोत. आज या कार्यक्रमाचे नियोजन ज्यांनी केले, आमच्या गावातील सर्व तरुण मंडळी, श्री शिवशंभू जयंती उत्सव समिती यांचा मी सर्वप्रथम आभार मानतो की त्यांनी या मोठ्या कार्यक्रमाला हातभार लावून स्वतःचा कार्यक्रम समजून त्यांनी हा कार्यक्रम पार ते करून येत आहेत. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझ्या गावातील गावकरी यांचेही मी आभार मानतो. आज छत्रपती संभाजीराजे भोसले जे या हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, तसेच वयाच्या 14व्या वर्षी स्वतः संस्कृतमधून बुद्धभूषणम ग्रंथ लिहून त्यांनी स्वतःची परिचिती या जगाला दिली. तसेच नवीन नवीन टेक्निक्स ज्यांनी युद्धामध्ये वापरून या जगातील मोठ्या या वाटचालीला त्यांनी प्रेरणा दिली.
खऱ्या अर्थाने बघायला गेले तर संभाजी महाराजांचा ज्या काही गोष्टी आहेत युद्धातल्या वगैरे त्या आज पूर्ण जग अवलंबत आहे, त्यांची युद्धनीती पूर्ण जग वापरत आहे. त्यांच्या बुद्धीच्या जोरावर आणि त्यांच्या या शौर्याच्या जोरावर त्यांनी 38 वर्षापर्यंत पूर्ण या हिंदुस्थानावर राज्य केलं. तसेच संपूर्ण जनतेला या रयतेला आपल्या स्वतःच्या मुलासारखं वाढवलं आणि शेवटपर्यंत स्वतःच्या मराठी अस्मिता जपण्यासाठी, या हिंदुत्वाची कास जपण्यासाठी, तसेच आपल्या या सर्व जनतेच्या सुखासाठी शेवटपर्यंत ते लढत राहिले आणि शेवटपर्यंत त्यांनी या त्यांच्या स्वराज्याच्या ज्या संकल्पनेसाठी त्यांनी संकल्प घेतलेला होता त्यासाठी शेवटपर्यंत ते लढत राहिले. कार्यक्रम आटोपल्यानंतर आता मी मिरवणुकीचा कार्यक्रम हाती घेत आहेत. यासाठी भव्य शोभायात्रेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचं पोशाख घालून एका तरुणाला आम्ही घोड्यावर बसवून सोबत त्यांच्या मावळ्यांचे वेशभूषा करून मिरवणूक काढणार आहेत. सोबतच पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरामध्ये पूर्ण गावामध्ये मिरवणूक निघेल आणि त्यासोबत गावातील सर्व तरुण आणि सर्व गावकरी त्याच्यासोबत चालणार आहेत. या ठिकाणी तुम्ही आला JBN Maharashtra या माध्यमाचे मी आभार मानतो.
तर आपण पाहिलं तेथील नागरिकांनी आपल्याला याबद्दलची संपूर्ण माहितीही दिलेली आहे. तसेच या ठिकाणी संभाजी महाराज यांचे पालखीची मिरवणूक सुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी मिनल चौधरी, JBN Maharashtra news, Kekatni Bora.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.